तर आपण आता गडाच्या साईडने जातोय. ही जी पायवाट आपल्याला दिसायला की नाही, ही खोदून काढलेली पायवाट आहे. तर भावानो की नाही, ही जी पायवाट आहे ही पायवाट की नाही खोदून काढली. आणि ही पायवाट बारके का सांगा, कारण शत्रू जर हल्ला केला तर तिकडनं प्रति हल्ला समजा गडावरनं झाला तर शत्रूंच्या गडबडीमध्ये शत्रू खाली कोसळेल, या दृष्टीने ही पायवाट खोदून काढलेली आहे. आणि ह्या रोडनं आपण चलत आलो. इथं आपल्याला लागतो तो म्हणजे महादरवाजा. महादरवाजा म्हणजे पहिला गेट आहे, महादरवाजा बहुतेक आत असेल अंदाजे. आणि तुम्हाला जे दिसायला लागले हे आपले जे पहारेकरी असतात त्यासाठी हे बांधलेलं या साईडला आपल्याला दिसते इकडं. तर आता आपण आहे भावांनो बरोबर महादरवाजावर. आपण आता इथनं आलो, ते तिथं बघितलं जागा पहारा करण्यासाठी ती जागा होती तिथं, आणि तो पहिला गेट. आणि आता आपण येतो तो बरोबर महादरवाजाला बरोबर इथं. सेम पहिला गेट सारखं आपल्याला इथं पण दिसतंय. हा आपला महादरवाजा आहे गडाचा बरोबर. हे आपल्याला बुरुज आहे इथं. आणि इथं जे पाटे आपल्याला दिसतंय ते पहारा करण्यासाठी ह्या रूप खोल्या होत्या. चला पुढे जाऊया. महादरवाजा आता भावांनो आत आलं की इथं आपल्याला लागतं म्हणजे पाण्याची विहीर सारखंच इथं आपलं एक आहे. पाण्याची सोय या गडावर आपल्याला ह्या साईडला पाहायला मिळते. आणि तिथं पूर्ण म्हणजे हा एरिया असा पॅक असावा माझ्यामध्ये. तर आता पुढे जाऊया चला, कारण वेळ थोडा कमी आहे आणि एक्सप्लोर पण आम्हाला खूप करायचा किल्ला बऱ्यापैकी. इकडे बघू शकता तुम्ही, ही जी साईड आहे आपल्याला की नाही, हे जुनं बांधकाम आहे. आपल्याला बघू शकता इथं हे महाराजांच्या काळाचं बांधकाम आहे, ही तटबंदी आहे. आता मी ज्याच्यावर आहे हे नवीन बांधकाम आहे आणि इकडे जे बघतोय आपण ते जुनं बांधकाम आहे. आणि साईडने व्यवस्थित बांधलेलं आहे, बघू शकता. म्हणजे ही जी तटबंदी आहे ही तटबंदी पडली असावी, त्यानुसार हे बांधलं असावं माझ्या मते. त्यामुळे मला एवढा जास्त माहीत नाही, मी आपला अंदाज लावतोय बऱ्यापैकी. माझ्या पाठीच्या भावानं बांधकाम बघायला की नाही, ते सगळं सध्याचं बांधकाम आहे. चिऱ्याचं बांधकाम सध्याचंच आहे. हे पूर्ण जो एरिया वरचा पूर्ण आहे हे पाठी बघू शकता इथलं. आणि त्याच्या पाठी जो एरिया आहे तो आपला ते जुनं बांधकाम आहे, हे सध्याचं बांधकाम आहे. चला पुढे जाऊया. तर तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, कारण इकडे गणेश मंदिर राजवाडा आहे आणि इकडे महादेव मंदिर, तलाव, रंगनादेवी मंदिर, यशवंत दरवाजा, हनुमान दरवाजा या साईडला आहे. तर आपण पहिला राजवाडा बघूया आणि राजवाडा बघून मग या साईडला काय असेल ते आपण बघून जाऊया. कारण जाताना आपल्याला खूप वेळ होणार आहे, कारण इथनं आमचं जे गाव आहे ते अंदाजे एक 70 किलोमीटर असेल ना रे गोल्या, 70 किलोमीटर आमचं इथनं गाव आहे बऱ्यापैकी. त्यामुळे जरासं आपल्याला आवर्त घ्यायचं आहे. आणि खालीच या गोल्यामुळे सगळा वेळ झाला आपल्याला, ते फोटो बिटो काढ, हे काढ, ते काढ. चला पुढे जाऊया.
तर कंटिन्युअस मागाचा 15-20 मिनिटं आम्ही कंटिन्युअस चालू सुटलोय राजवाड्याला. वाटलं जवळ असेल कारण लईच लांब आहे भावानो. हालत पाक टाईट झाली आहे. कसा विषय की हुन आहे आणि हुनानं की नाही आमच्याकडे पाण्याचं बी संकट आले कमी आहे. मग वडापाव आला त्या कडावाला इच्छा आईचा सगळे सफून टाकले पाणी. त्यानंतर पाक आंघोळ केले त्या पाण्यात. हे असेल ते मेकअप करणार आम्ही फोटो छोटे फोटो काढायला इथे येईल तोपर्यंत सगळे विषय हार्ड होऊन टाकणार कार्यक्रम. मेकअप मॅन पाटणं पाहिजे आपल्या, काय बी करा विषय हार्ड होतोय. आणि लई लांब आहे असं, अजून किती लांब आहे काय मी तिच्या आईला कंटाळा आला, तिच्या आईचा तिच्या आईचा तिच्या. आणि कोण बी नाही भावानो इथं, काय आम्ही फक्त तिघच आहे या ठिकाणी. म्हणजे येताना स्त्री 4-5 जण, तर ह्या ठिकाणी कोण आले का मला असं वाटणं झालंय. तर त्या साईडला गणेश मंदिर राजवाडा तेवढाच आहे काय, तेवढ्यासाठी आम्ही आलो. त्या साईडला तलाव बिलाव हनुमान मंदिर आहे आणि एक यशवंत वाडा एक त्या साईडला आहे. आपण आता बघूया थोड्या वेळात. तर भावानो इथं वाट संपली, पुढं काय आहे हे का माहित नाही, कारण इथं वाट संपली आहे बघा. चालेल, कमॉन कमॉन, दमायचं नाही आता, दमायचं नाही. बॅक टू बॅक चला लावा गाईज, बॅक टू बॅक चला लावा. काय राजवाडा का कुठं आम्हाला निदर्शनास येणं झालंय. प्रयत्न अंती परमेश्वर. ओके, तर आम्हाला इथं आशेचा किरण दिसला. इथून आम्हाला एक बोर्ड दिसलाय, त्या बोर्डवर जरासं वाटायला आले की बाबा हाय काहीतरी. नंतर बॅक टू बॅक मगापासून चालायला की नाही वाटणं झाले का हाय काय. आणि आत्ता पाक असा एरिया आलाय तरी बी म्हटलेलं आता काय वाटत नाही, कारण बोर्डानं आम्हाला दिलासा दिलाय. बघूया बोर्डा दिशेने आपण जाऊया आता. चला
अबे राजवाडा इथे झाला नाही.
विषय ए राजवाडा ते बघ खाली खाल्ले. अरे होय राजवाडा कुठे आहे मग भावानो?
महादेव मंदिर.
विषय इथं मोठा झाला. इथं राजवाडा लिहिले का नाही तर राजवाडात नाही ना. गणेश मंदिर तरी बघूया चला. तलाव इकडे आहे, महादेव मंदिर इकडे आहे, तिथे काहीतरी लावलंय ते बघूया, तिथं असणार बहुतेक. पहिला गणेश मंदिर बघूया चला भावानो. तर भावानो राजवाडा बघण्यासाठी खास आम्ही आलतो, कारण राजवाडा काय गाव आहे नाही, कारण इथं गणेश मंदिर पाठी गावले. गणेश मंदिर करू, गणेश मंदिर बघून गणपती आपण मोरया करूया. आणि आता पुढे जा. हे बघा दमल्यात, दमलेले चेहरे बघा, दमलेले चेहरे बघा, दमलेले चेहरे, हे दमलेले चेहरे बघा, हे बघा, हे तर पाक संपलं. इकडे बघा चेहऱ्याला बघा, काय गरिबी आली, काय गरिबी आली आजकाल, काय काय मी सगळे दमा लागलेत.
हो, बघू नका आमच्याकडे.
काय पहिल्याची लोक कशी होती चला बिलाची मस्तपैकी, आता काय नाही, सगळे संपलंय. चला आपण इथं भावनो चप्पल काढूया. ये बस बस तू बाहेर बस तिथं. गणपती बाप्पा मोरया. तर राजवाडा आम्हाला गावाने भावानो. आम्ही आता गणेश मंदिर बघितलंय आणि इकडे आता महादेव मंदिराकडे जायला लागलोय. तर भावानो महादेव मंदिरला आपण आलोय. इथं मंदिराचं गेट बंद आहे, कारण इथं आज जनावर जाऊ नये यासाठी हे गेट इथल्या लोकांनी बंद केलंय बऱ्यापैकी. त्यामुळे आपण बाहेरनच पाय पडूया आणि आता पुढे जाऊया. चला
बापरे. आम्ही काय आज इकडचे, आम्ही कधी येतो कधी जातो असं सवय आहे ना.
असं आहे. ओके चला चला, thank you. तर भावानो फायनल आपला राजवाडा इथं गावला आहे. काय आम्ही तिकडे सगळं बघून आलो, कारण आम्हाला इथं काय गाव आहे नाही. ही दोन माणसं आहेत कोकणात, तिने आम्हाला सांगितलं की राजवाडा या साईडला आहे. तर चला तर राजवाडा बघूया आणि पुढे जाऊया. तर भावानो हा राजवाडा इकडे पूर्ण बघू शकता. इथं लोक जेवायला म्हणून जास्त व्हिडिओ करायला जात नाही तिकडे. तर हा राजवाडा आपण बघू शकतो. क्या ही ट्रेकर बनेंगे ने हम, क्या ही ट्रेकर बनेंगे. जीन्स पॅन्ट शर्ट, इथं क्रॉक्स, इथं हे जॉगर, तिकडे ते आपलं याचं shining board, T shirt B shirt, one side full लग्न कार्यक्रम. चला तर भावानो आपण इकडनं आलो आता. इथं आपल्याला एक मंदिर लागतंय, ही दीपमाळ आहे आणि इथं तोफ आहे काय आपली जुनी, इथे ही तोफ बघू शकताय. आणि जरासा भावानो आवाज जरासा बसलाय, कारण पाणी लई जोडणारच नाही, काय सांगू तुम्हाला. आणलेले बॉटल बरोबर यांनी सपून टाकले पाण्याची बॉटल. आता पाण्यात जोडणं कुठे खाली जाऊन बघायला पाहिजे.
तर भावानो जरा इथे आम्ही निवांत मंदिर आहे रांगणा देवीचं, इथे जरा निवांत आम्ही बसला आहे थोडा वेळ इथं बसून. पुढे एक पाण्याचं तळ आहे, पाण्याची ताण एवढी लागली की नाही आता तुम्हाला नेक्स्ट लेवल ताण लागली याच्यामुळे झाली सगळी. आणि ते तिकडे बसले. चलो अरे ते रे पाणी पाहिजे ये की प्याला हाय तेवढं पाणी आता ठेम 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 सगळ्यांनी प्यायचं. काय तिथे जाऊन काय ते पाणी प्या. हा काय अरे मला इकडे इथे वार लागाले, तुला काय त्रास आहे? एक साईडने या साईडने. तर इथं रांगणा देवीचं मंदिर आमचं बघून झालंय आणि इथं दोन तीन शिलालेख हे करणारे आणि रायटर दोघं एक सर आहेत. तर आम्हाला सर भेटले, तर सरांचं नाव आहे शिले सर आणि एक सर होते ते आपले निखिल सर रे, अनिल सर. तर ह्या दोघांची आपली भेट इथं झालेली आहे आणि त्यांचं पुस्तक बिस्तक आहेत म्हणजे सरांचे त्या गडाबद्दलची पुस्तकं, ती माहिती मी तुम्हाला पुढे देतोच. तर आत्ता जाऊया भावांनो पाणी प्यायला, पहिला पाणी पिऊया. मॅगी आणली कारण आता मॅगी करण्याची इच्छा बी नाही राहिली आहे तेवढी. आणि कसा विषय झाला की आता जाऊया भावांनो. तर भावांनो तलाव आहे मस्तपैकी, आमचा गोल्या पाणी आणायला गेलाय आणि पाणी जर खदूर तरी असलं तरी पाण्याची चव एक नंबर आणि पिल्यावर असं वाटतं की नाही टॉप, काय सांगू तुम्हाला. आणि इथनं आम्ही आता जस्ट ते बघितलं शिलालेख, तिथनं आम्ही आता असं चलत आलोय आणि ह्या साईडनं असा एक रोड आहे म्हणे, बघूया तरी ह्या साईडला जाऊन. तर पाणी आता घेतलंय कारण आम्हाला परत चलत आणि गाडीजवळ जायचं आहे, कारण किल्ला अजून अर्धाच एक्सप्लोर केला आहे आम्ही, पूर्ण एक्सप्लोर करायला नाही, कारण ह्याला जायचं चंदगडला पाठच्या माणसाला. त्यामुळे जरा विषय आपण बच्ची in the baby in the house करणार आहे. कचकरन कुप्स कुच कुच कुप्स, फक्त श्रीमानले जमते, आम्हाला जमत नाही ते. 100 आणि 125%. चला परत भावानो त्याच पोर्शनला आपण आता आलोय आणि इथनं पब्लिक यायला लागले, उत्साहामध्ये पब्लिक यायला लागले. फक्त इकडनं गडावरनं आल्यावर मग ते एनर्जी डाऊन होणार आहे, एवढा विषय आहे. कारण गड भावाने एवढा मोठा आहे की नाही काय सांगू तुम्हाला, वाटतंय गडाकडे बघून गड बारका असेल बारका असेल की नाही, गड भावानं लय म्हणजे लयच मोठा आहे गड. फक्त फिरण्यासाठी आपल्या अंगात ताकद पाहिजे, एवढाच विषय आहे. आणि आमचे जरा असं मेंबर आहेत सगळे डाऊन एनर्जी मेंबर आहेत, त्यामुळे आम्हाला जरा असं लवकर जावं लागायला लागलं, एवढाच विषय आहे, बाकी सगळा विषय नाही. आणि आमचा मेंबर आहे, त्या मेंबरला जायचं चंदगडला, त्यामुळे जरासं आम्ही लवकर जातो. तर रांगणा किल्ल्याचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर भावांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही या गडाला येणार की नाही आणि कोणापाटणं येणार हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तर बाकी काय भावांनो आपला विषय Sampla Vishay, एनर्जी डाऊन आहे, त्यामुळे आता जरासं विषय अडकून टाकूया आणि आपण निघूया आता आपल्या परतीच्या प्रवासाला. तर बाय.